राज्य शासनाच्या निधीतून Kolhapur महानगरपालिकेनं शहरातील अनेक उद्यानांमध्ये ओपन जिमची उभारणी केली आहे. पण आता अनेक ठिकाणच्या ओपन जिममधील साधनांची प्रचंड मोडतोड झाली आहे. शालिनी पॅलेसच्या समोरील रंकाळा उद्यानात आमदार राजेश क्षीरसागर यांच्या निधीतून 2 वेळा सुमारे 20 लाख रुपये खर्चून ओपन जिमची उभारणी झाली. पण त्यातील अनेक साधनं आता मोडून पडली आहेत. शहरातील अनेक ठिकाणच्या ओपन जिमची प्रचंड दुरवस्था झाली आहे. महापालिकेनं या जिमच्या साधनांची देखभाल दुरुस्ती करणं आवश्यक आहे. नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं, तरुणांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी यासाठी राज्य शासनाच्या निधीतून Kolhapur महापालिकेनं शहरातील अनेक उद्यानात किंवा मैदानांमध्ये ओपन जिम उभारल्या. त्यासाठी 8 ते 9 वेगवेगळी व्यायामाची साधनं बसवली आहेत. एका जिमला सुमारे 10 लाख रुपयांचा खर्च दाखवलाय. मुळात हा खर्च सुद्धा संशयास्पद आहे. पण आता बहुतांश ठिकाणच्या ओपन जिमची दुरवस्था झाली आहे. अत्यंत हलक्या दर्जाची व्यायामाची साधनं असल्यानं वर्षभरातच त्यांची मोडतोड झाली आहे. काही साधनं चुकीच्या पद्धतीनं बसवली गेली, त्यामुळे ती उन्मळून पडली आहेत. महापालिकेकडून ओपन जिमच्या साधनांची आजवर कधीच देखभाल दुरुस्ती झाली नाही, त्यामुळे ओपन जिमला कुणी वालीच नाही अशी परिस्थिती आहे. रंकाळा उद्यानात शालिनी पॅलेस समोर 2 वेळा प्रत्येकी 10 लाख रुपयांची ओपन जिम उभारण्यात आली, पण त्यातील अनेक साधनं सध्या मोडली आहेत. त्यामुळे व्यायामासाठी या ओपन जिमचा वापरच करता येत नाही. महापालिकेकडून व्यायामाच्या साधनांची वेळच्यावेळी देखभाल दुरुस्ती होत नसल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.
रोज सकाळी रंकाळ्यावरती हजारो लोक व्यायामासाठी येतात. एक चांगली सवय लोकांना लागलेली आहे आरोग्यासाठी व्यायाम करायची. पण हे महानगरपालिकेनं बसवलेली सगळी व्यायामची साहित्य रंकाळ्यावरती याची दशा आज तुम्हाला दाखवत आहे. हे भरपूर मोडतोड झालेली आहे आणि याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
इकडे इकडे बघून.
वेळोवेळी याचा आम्ही व्हिडिओ करून बी न्यूजच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. याच्या अगोदर एकदा केलं होतं, त्यावेळी किरकोळ रिपेरी करून परत हे तसंच ठेवलं. त्यानंतर कमी दर्जाहीन काम असल्यामुळं ती जी नेहमी मोडतोड होते आणि आज तर हे पूर्ण मोडकळीस आलेलं आहे. हे पूर्ण नवीन बसवायची आता वेळ आलेली आहे. कृपया महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष द्यावं.